ज्यांनी मनोगत व्यक्त केलं ते आपले युवा नेते सन्माननीय गौरवभाऊ, ज्यांनी आमच्या बरोबर गेली तीस वर्षापेक्षा जास्त कालावधी दुष्काळी भागाला पाणी मिळालं पाहिजे म्हणून जो नागनाथ अण्णांनी संघर्ष उभा केला, त्या संघर्षामध्ये आपण व्यक्तिगत एकटे नाही तर अहिल्याबाई शिक्षण संस्था आणि त्या तमाम दुष्काळी भागातला सगळा राबणारा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि त्या शेतकऱ्यांना घेऊन ज्यांनी भागीदारी दर्शवली ते आमचे सहकारी प्राध्यापक आर एच चोपडे सर, या ठिकाणी उपस्थित असणारे आमच्या हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहामधील विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, मोठ्या संख्येने उपस्थित असणारे आमच्या माता भगिनी आणि तरुण मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, आज अण्णांचा तेरावा स्मृती दिन आपल्या सगळ्यांच्या भावना उचंबळून आणणारा असा हा प्रसंग आहे. आता प्रास्ताविकामध्ये काका असतील, गौरव असतील, त्यांनी उल्लेख केला. मित्रांनो, अण्णांचा स्मृती दिन साजरा करतोय आपण अत्यंत विचित्र अशा परिस्थितीमध्ये. देश मोठ्या भयावह संकटामधून चाललेला आज आपल्याला बघायला मिळतोय. जे एका बाजूला सरकारी आकडेवारीनुसार दररोज सात आठ शेतकरी आत्महत्या करतायत, प्रचंड मोठ्या प्रमाणावर तरुणांची फौजच्या फौज बेकारी आणि दारिद्र्याच्या खाईमध्ये लुटलेली आज आपल्याला बघायला मिळते. आमच्या माता भगिनी घराबाहेर पडल्यानंतर सुरक्षित परत येतील का नाही याची शाश्वती आज आपल्याला बघायला मिळत नाही आहे. शेतीच्या पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये आज सबंध देशामध्ये अस्थिरतेचं विशेषतः वातावरण असलेलं बघायला मिळतंय. ज्या महात्म्यानं, जे एका क्रांतिकारकानं ब्रिटिशांच्या संगिनीला संगीन भिडवली आणि एका अत्यंत सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये जन्माला आलेले नागनाथअण्णा वाळव्याचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत नेण्याचं काम नागनाथ अण्णांनी केलं. अन्यायाविरुद्ध सतत संघर्ष करणारे नागनाथ अण्णा, कोणत्याही महाशक्तीला न जुमानणारे नागनाथ अण्णा, जिथं जिथं दडपशाही चालेल त्या दडपशाही विरुद्ध उभे राहणारे नागनाथ अण्णा, त्यांचे वारसदार गौरवभाऊ आपण आहोत. आणि म्हणून आपली नाळ ही इथल्या सर्वसामान्य राबणारा असेल, कष्ट करणारा असेल, शोषित असेल, पीडित असेल, दलित असेल, आदिवासी असेल, या सामान्य माणसांची नागनाथ अण्णांनी नाळ जोडली.
आणि आज जे रचनात्मक काम प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाळवा आणि परिसरामध्ये उभं राहिलेलं बघायला मिळतंय, हे सहजासहजी मित्रांनो काही मिळालेलं आपल्याला बघायला मिळत नाही. हे संघर्षामधनं नागनाथ अण्णांनी उभं केलेलं आहे आणि म्हणून त्या नागनाथ अण्णांचे वारसदार आपण आहोत हे लक्षात ठेवायला पाहिजे. तरुण पिढीनं आपण समजून घ्यायला पाहिजे की आपला आयडॉल नागनाथ अण्णा होते. बाहेर कुठेही आपल्याला आयडॉल शोधायला जाण्याची गरज नाही आहे. मित्रांनो, तुम्ही जर इतिहासाची पानं पलटायला लागला तर अशा प्रकारच्या विभूती या देश पातळीवर फार कमी प्रमाणात असलेल्या आपल्याला बघायला मिळतील. परवा आपल्या या कार्यक्रमाच्या तयारीच्या निमित्तानं जी बैठक झाली त्याच्यामध्ये मी उल्लेख केला की रात्रंदिवस दिवस उजाडल्यापासून मावळेपर्यंत गांधीजींच्या विरोधकांना गांधीजीचं नाव घेतल्याशिवाय झोप लागत नाही किंवा त्यांना झोप येत नाही. इथं गांधीजींना शिव्या द्यायच्या आणि साता समुद्रा पलीकडे गेल्यानंतर गांधीजींच्या पुतळ्यासमोर नतमस्तक व्हायचं. अशी ट्विस्टेड भूमिका असणारी या देशामध्ये काम करायला माणसं लागलेली आहेत. आणि देश प्रेमाचा जो मक्तेदारी म्हणूया आपण, ही मक्तेदारी आमच्याकडेच आहे असं सांगायला लागलेलं आहे. मित्रांनो, नागनाथ अण्णा ज्यावेळी संगिनीला ब्रिटिशाच्या संगीन भिडवण्याचं काम करत होते त्यावेळेला या देशामधले काही जे आज राष्ट्रप्रेमाचा मक्ता आपणाला सांगायचं काम करतायत ती मंडळी ही ब्रिटिशांना सामील असण्याचं काम करत होते. ब्रिटिश भूमिगतांना पकडून नेण्याचं काम करत होते. कृतज्ञपणे नागनाथ अण्णा नेहमी सांगायचे की मला शिराळा पेट्यामध्ये कधीही माझी फंद पितुरी झाली नाही. मी कोल्हापूरला प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग मध्ये होतो, तिथं कधीही फंद पितुरी झाली नाही. पण इथल्या हिंदू महासभेच्या एका कार्यकर्त्यानं मला खुद्द वाळव्यामध्ये पकडून देण्याचं काम केलं. मित्रांनो, हा इतिहास आपण विसरता कामा नये. मला आज खूप आनंद होतोय या अर्थानं की मंडलिक साहेब, म्हणजे आता जे मंडलिक साहेब आहेत ते त्यांचे पिताश्री मंडलिक साहेब हे कट्टर पुरोगामी विचाराचे होते. राजश्री छत्रपती शाहू महाराज आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा त्यांनी त हयात ज्यांनी काय म्हणूया आपण जो वारसा चालवण्याचं काम केलं असे मंडलिक साहेब होते. मी बसल्या बसल्या मला तो प्रसंग आठवला. एकदा सर्किट हाऊसला पुण्याच्या अण्णा तिथं आम्ही पोहोचलो आणि मंडलिक साहेबांचं ओपन हार्ट बायपास सर्जरी झालेली होती आणि वरच्या मजल्यावर अण्णांना रूम दिली. मंडलिक साहेबांना कळतं की अण्णा आलेले आहेत. बायपास ओपन हार्ट बायपास झालेली असताना त्या चिन्याच्या पायऱ्या चढून मंडलिक साहेब वर आले आणि अण्णांचं साष्टांग दंडवत घालून अण्णांचा नमस्कार केला. अण्णा म्हणले, साहेब तुम्ही कशाला वर आला, तुमची सर्जरी झालेली आहे, मी खाली आलो असतो. म्हणजे अशा प्रकारचं रिलेशन होतं. अण्णांनी ब्याण्णव साली वर हुतात्मा नगरला ज्युनियर कॉलेज सुरू केलं. त्या ज्युनियर कॉलेजला तत्कालीन सरकार मान्यता देत नव्हतं. अण्णा एक वेळ असा एका कार्यक्रमामध्ये पवार सर जयामामा भेटले आणि अण्णांनाही भेटायचं योगाला भेटून सांगितलं की मी हुतात्म्यांच्या नावे तिथं सुरू केलेलं शैक्षणिक स्मारक आहे, आणि त्या ज्युनियर कॉलेजला मान्यता मिळत नाही. मंडलिक साहेबांनी सांगितलं की अण्णा शंभर टक्के मान्यता देणार आहे. ज्युनियर कॉलेजला तातडीनं मंडलिक साहेब शिक्षण राज्यमंत्री असताना त्यांनी मान्यता देण्याचं काम केलं. आबिटकर साहेब तर शेतकरी कामगार पक्षामध्ये त्यांचे वडील होते, त्यांची ना डाव्या आणि पुरोगामी चळवळीशी जोडलेली आहे. आज कुठल्या व्यासपीठावर काय आहेत म्हणण्यापेक्षा ही माणसं जी विचारानं प्रेरित झालेली आहे त्यांची नाळ इथल्या श्रमिक कष्ट करणाऱ्या माणसाचे आहे. आणि म्हणून काकांनी शब्द टाकला आणि या कार्यक्रमाला दोघांनी यायचं कबूल केलेलं आहे. अशा प्रकारे ही आपणाला मिळालेली आपल्या घरातली आपल्या विचाराची दोन तीन पिढ्यांचा संबंध असणारी आज ही माणसं आहे आणि आपण अण्णांचा हा स्मृती दिन साजरा करतोय. आणि म्हणून आपल्यावर फार मोठी भविष्य काळामध्ये जबाबदारी आहे. हे विचाराचं जे काय म्हणूया आपण पंथी म्हणूया, म्हणजे वाळवा आणि परिसर म्हणजे दीपस्तंभासारखं काम करणारा परिसर होता. म्हणजे तिकडं चांद्यापासून बांद्यापर्यंत एक पुरोगामी विचाराचं स्फुल्लिंग नागनाथ अण्णांनी जे जपण्याचं काम केलेलं होतं ते भविष्य काळामध्ये सुद्धा आपणाला मित्रांनो वादळ येतात आणि वादळ जातात, सत्ता येतात आणि सत्ता जातात, पण आपला जो संघर्षाचा मार्ग आहे हा संघर्षाचा मार्ग आपण भविष्य काळामध्ये तसाच तेवत ठेवणं म्हणजे खऱ्या अर्थानं नागनाथ अण्णांना अभिवादन केल्यासारखं होईल. एवढंच या निमित्तानं मी माझं मनोगत व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद.